काय करते तसं?
ते
कुणाचं आहे ते?
पप्पाची.
कशाला घेतली?
पप्पाची.
हा, मग कशाला पप्पाची घेतली तू? पप्पाच आहे ना ते? मग घाल घाल.
येतात.
आ?
येतात.
काय?
ए.
असं घे, असं डोक्यावर, डोक्यावर घे, इथं घे, इथं असं घालते का? तुला पप्पा आवडतं का मम्मी?
पप्पा मम्मी.
आ?
पप्पा.
मम्मी आवडते का पप्पा?
आ.
कोण आवडतं?
मम्मी.
मम्मी आवडती ना? पप्पा असल्यावर पप्पाचं नाव घ्यायचं, मम्मी असल्यावर मम्मीचं नाव घ्यायचं आहे ना जुगुडे?
आ.
हा का नाही?
बॉल.
हां.
बॉल.
हां.
बॉल.
जाऊ दे. कपडे कशी धुती आरुडी? कपडे कशी धुती? असं धुती. वाट लावली त्या पप्पाच्या शर्टाची तू.
बॉल.
हां.
बॉल.
कुठं चालली?
बॉल.
तुझा बॉल आहे ना तुझ्याकडं, कशाला चालली? तुला देऊ का खायला? काय खातीये?
खाऊ.
कोण दिलं ते? विक्स दे जरा.
येतो.
असं फेकते का?